कर्जत तालुक्यातील प्रसिद्ध असणारे शंभू ऑइल मिल यांचे लाकडी घाण्याचे तेल, नॉन पॉलिश डाळी तसेच कांडपवर तयार केलेले सर्व प्रकारचे घरगुती मसाले. शंभू ऑइल आणि शंभू मसाले म्हणजे 100% शुद्धतेची हमी. कंपनीचा पत्ता: शंभू oil mill, Tanpure form, Palaswada road, Karjat. तर मग नक्की संपर्क करा, तनपुरे super market, Kuldharan road, Karjat. Mobile क्रमांक 7410718223 किंवा 9503265555.
गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर कर्जतमध्ये जय मोटर्स या नवीन ई-बाईक शोरूमचे उद्घाटन करण्यात आले. कर्जतकरांसाठी हा एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे, कारण या शोरूममध्ये पर्यावरणपूरक आणि खर्च वाचणाऱ्या इलेक्ट्रिक दुचाकी उपलब्ध आहेत. पैलवान काकासाहेब शेळके वस्ताद यांच्या हस्ते हे उद्घाटन सोहळा पार पडला. या सोहळ्याला आमदार रोहित पवार यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. काकासाहेब शेळके यांनी सांगितले की वाढत्या पेट्रोल किमतीमुळे इलेक्ट्रिक दुचाकी हा उत्तम पर्याय आहे. या दुचाकी एकदा चार्ज केल्यावर 50 ते 100 किलोमीटरपर्यंत धावू शकतात. तसेच मोबाईल प्रमाणेच त्याची बॅटरी चार्ज करता येते. काकासाहेब शेळके यांनी ग्राहक अधिकाधिक इलेक्ट्रिक बाईक वापरण्याचे आवाहन केले आहे.
नमस्कार, मी श्री काकासाहेब काशीनाथ शेळके. आज आमच्या जय मोटर्स दुकानाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी आज माननीय आमदार रोहितदादा पवार व तालुक्यातील इतर नेतेगण मंडळीच्या उपस्थितीमध्ये आज माझ्या जय मोटर्सच्या शोरूमचं उद्घाटन झालेलं आहे. आज उद्घाटन प्रसंगी सर्व तालुक्यातील पदाधिकारी उपस्थित होते. आज तसं पाहिलं तर तुनवाल मोटरचं अधिकृत शोरूम आणि एजन्सी जय मोटर्स आमच्या या कंपनीने आम्हाला दिली आहे. इथून पुढच्या काळामध्ये सर्वसामान्य लोकांची गरज ओळखून आणि सर्वसामान्य लोकांच्या खिशाला न परवडणारी गोष्ट म्हणजे पेट्रोलची महागाई, त्यामुळे आम्ही या इलेक्ट्रॉनिक बाईकच्या व्यवसायात उतरलो आहोत. आजपर्यंत इलेक्ट्रिक मोटर घ्यायच्या म्हणलं की लोकांच्या मनामध्ये शंका निर्माण व्हायच्या की चार्जिंग होत नाही किंवा बॅटरी जर रस्त्यात उतरली तर काय करायचं. परंतु एक गाडी चार्जिंग केल्यानंतर साधारणतः 50 किलोमीटर, म्हणजे 50 किलोमीटरपासून ते 100 किलोमीटर गाडी एक जाती आणि त्या गाडीला आपण जसे मोबाईलची बॅटरी रिचार्ज करतो तसं त्याला एक चार्जर आहे. तो आपण चार्जर कुठंही लावू शकतो, कोणाच्या हॉटेलात लावू शकतो किंवा इतर कुठंही लावू शकतो आणि त्यानंतर आपली गाडी चार्ज होऊ शकते. आणि चार्ज उतरण्याची प्रक्रिया जी होती ती त्याच्यामध्ये त्याला म्हणजे अशी बॅटरी टाईप दिलेलं आहे, त्याच्यामध्ये अशा चार उभ्या आडव्या रेषा असतात. त्या जशीच बॅटरी उतरन तशी रेस कमी होत जाते आणि आपल्याला ज्यावेळेस आपली गाडी आता 5-10 किलोमीटर जाणार आहे त्यावेळेस असं समजतं की ती लाल रेषेवर लाईट येते. लाल रेषेवर लाईट आल्यानंतर आपण ती ओळखून घ्यायचं की आता गाडी रिचार्ज करावी लागेल आपल्याला. आणि गाडी चार्जिंगला लावल्यानंतर त्या गाडीचं फुल चार्ज झाल्यानंतर परत गाडी 100-50 किलोमीटर जे काही आत गाडीचं जे ठरलेलं आहे त्या तेवढ्या किलोमीटरपर्यंत गाडी आरामात जाते. त्यामुळं लोकांना माझी सर्व गिरायकांना किंवा सर्व म्हणजे जे गाडी ग्राहक आहेत त्यांना विनंती या की सर्वांनी जास्तीत जास्त वापर इलेक्ट्रिक बाईकचा करावा. पेट्रोलचे प्रदूषणापासून म्हणजे प्रदूषणसुद्धा वाचू शकते, सर्वसामान्य म्हणजे जीवनाचा समतोलसुद्धा राखू शकतो आणि आपल्याला खिशालासुद्धा परवडू शकतं. साधारण ह्याचे एक 10 पैसे किलोमीटर प्रति किलोमीटर खर्च येतो आहे. आपले गाडी चार्ज करायला साधारण 2 तास लागतात आणि त्या 2 तासामध्ये गाडी चार्जिंग झाली तर गाडी 100 किलोमीटरपर्यंत गाडी जाते. त्याच्यामुळे लोकांना, ग्राहकांना माझी विनंती की जास्तीत जास्त लोकांनी आमच्या ई बाईक खरेदीचा म्हणजे सुरुवात करावी किंवा ई बाईक खरेदी करून प्रदूषणमुक्त कर्जत तालुका किंवा महाराष्ट्र म्हणा प्रदूषणमुक्त करण्यास म्हणजे मदत करावी. आजचं उद्घाटन रोहितदादा यांच्या हस्ते पार पडलेलं आहे. सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आणि माझ्या शेळके परिवाराच्या वतीनं आज आलेल्या सर्वांचं मी स्वागत करतो आणि आमच्या दुकानाला सर्वांनी भेट दिल्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. धन्यवाद.
शिक्षणाचे माहेरघर असलेल्या कर्जत शहरामध्ये इयत्ता 11वी व 12वी बरोबरच नीट, JEE आणि CETची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अपॅक्स गुरुकुल अकॅडमीच्या माध्यमातून सुवर्ण संधी उपलब्ध आहे. निकालाची उत्तम परंपरा राखत अकॅडमीचे अनेक विद्यार्थी आज महाराष्ट्रातील नामवंत वैद्यकीय आणि इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिक्षण घेत आहेत. प्रशस्त इमारत, अनुभवी शिक्षक वर्ग, regular test series, high speed internet सुविधा, हॉस्टेल सुविधा, रोज सायंकाळी doubt session, guest lecture, digital classroom, खेळाचे मैदान, 24 तास लाईट या सुविधांच्या माध्यमातून निकालाची उत्तम परंपरा कायम राखलेली आहे. तरी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. आमच्याकडील उपलब्ध सुविधा: इयत्ता 11वी व 12वी साठी रेग्युलर सह नीट, JEE आणि CET ची तयारी, इयत्ता 10वी पास विद्यार्थ्यांसाठी फाउंडेशन कोर्स, इयत्ता 12वी पास विद्यार्थ्यांसाठी क्रॅश कोर्स. आमचा पत्ता: मारुती सुझुकी शोरूम समोर, नगर रोड, कर्जत. अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर 8797871717, 9730338004.